निवडणुकीची रणनीतीच काम सुरू झालेलं आहे आणि दागा वाटपाची पण चाललेली आहे त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितलं आणि आज आता आमचे मित्र पक्ष आहेत कम्युनिस्ट आहे समाजवादी आहे या सगळ्या पक्षांच्या प्रमुखाशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे त्यामुळे ही सध्या पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही बसू आणि आमचा प्रयत्न आहे की दसऱ्यापर्यंत हे असं पूर्ण नेता येईल त्यामुळे त्यासाठी प्रक्रिया सुरू दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे आहेत ते आता आम्ही त्यांच्याशी चर्चा चालू झालेली आहे त्यामुळे त्यांच्या समजून त्यांना त्या पद्धतीचं नेटच्या आजारावर निर्णय घेतले जातात आम्ही सगळीकडेच महाविकास आघाडी मोठा भाऊ राहणार सगळीकडेच म्हटलं ना आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आम्ही सगळे लढणार आहोत त्याच्यामुळे आमचा प्रश्न विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्र नाही आणि त्यामुळे हे सगळे वाद कुठंच नाही वाद ते आमच्या विरोधकांमध्ये आहे तो की चालू चालू असं लाडकी योजनेला बदनाम करण्याचा आम्ही आरोप नाही केले वस्तुस्थिती मांडलेली आहे सरकार आहे त्यांनी राज्यात किती आणि विधानसभेत प्रश्न विचारलेला आहे आम्ही एकही आता लाडकी बहीण आली म्हणून आम्ही विचारला असा प्रश्न नाही आहे चोराच्या मनात चांदण्या हे सरकारच मताच्या राजकारणासाठी कुठल्याही लेवलवर ले जाऊ शकतं या जा सरकारने अनेकदा दाखवलेला आहे पण जे काही आम्ही विधानसभेत प्रश्न विचारले ते अन आहेत राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला बेपत्ता झालेल्या आहेत ते सरकारने पण मान्य केलेलं आहे विधानसभेच्या रेकॉर्डला त्याच्यामुळे त्या योजनेला बदनाम करायसाठी नाही यांच्या मनात असं आहे की आम्ही काहीच केलं नाही आम्ही महाराष्ट्र लुटला बहिणींना लुटलं शेतकऱ्याला लुटलं तरुणांना लुटलं गरीबाला बबाद केलं आणि त्याच्यामुळे एक योजना घेऊन असं जे भटकतात हे लोक आपल्या भाषेमध्ये त्यांना आता त्याच्यातही काही नाही बहिणींनी आता यांना उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे आम्हाला थोडं दिले आणि महागे वाढून आमच्याकडून लुटायला सुरुवात तुम्ही केली असं उत्तर आता बहिणी द्यायला सुरुवात झालेली आहे दाजीचं काय आमच्या मुलांचं काय ह्या प्रश्न आता लाडक्या बहिणी विचारायला लागलेला आहे त्यामुळे यांचं फेल्युअर विरोधकांवर टाकायचं हा प्रयत्न अयशन मध्ये लोक करतात तीन हजार रुपये दिवाळीमध्ये देणार असं म्हणतात दिवाळीची ओवाळणी म्हणून देणार मला येत नाही तुम्ही तेलावर खायच्या तेलावर एकशे पस्तीस रुपये भाव आणले तुम्ही सगळ्या गोष्टीची मागे वाढवली ती बहिणीच्या खिशातून किती पैसे काढले त्याचं उत्तर अर्थमंत्र्यांनी द्यावं म्हणजे तुम्ही एक रुपया देता दहा रुपये बहिणीकडून काढतात आहे त्या बहिणीला कळत ना तुम्ही बहिणींना जे काही लालूपाप देण्याचा प्रयत्न करताय त्याच्यात हे उलट फसतात आहे आणि गडकरींनी यांच्याबद्दल सांगितलंच आहे ते भाजपचे नेते आहेत या सरकारचा एक भाग आहे त्यामुळे गडकरी स्वतः बोलले त्यांच्या योजनांच्या बद्दल त्याच्यामुळे यांची हालत काय यांच्याच पक्षातली लोक सांगतात आहे त्याच्यामुळे यांनी किती आपली पाठ आपल्या हाताने ठोकली तरी आता काही तथ्य नाही यांच्या हातून सगळं निघालं महाराष्ट्राच्या जनतेने यांना घरी पाठवण्याचा निर्णय केलेला आहे हे किती सोंग करतील किती जनतेची आज लूट करायचं जाहिरातबाजीमध्ये यांनी करावं कारण की यांना थांबवू शकत नाही यांनी बेश्रमी हातात घेतलेली आहे आणि एकीकडे लूट जी माजवलेली आहे जनतेची महागाईच्या रूपानं त्यामुळे जनता यांना आता घरी पाठवण्यासाठी तयार बसलेली आहे फक्त निवडणुकीची वाट पाहत